एखादा गुंड वाल्या कोळी जर तसा मेला असता आणि त्याची आठवण कोणी केली असती का हो? आणि केली जरी असती तरी हेच म्हटले असते की सात त्यांनी राजन भरले होते आणि असा महापराक्रमी गुंड होता, असंच बोलले असते. पण वाल्या कोळ्याचं रूपांतर नारदाने एका शब्दामध्ये केलं. बाबा विचारलं, अरे खूप सुंदर कार्य करतोय, तुझ्या दृष्टीनं खूप चांगलं आहे. एखाद्या पिणाऱ्या माणसाला विचारा की तुझ्यासाठी जर मी बाटलीवर अमृत आणून देतो, तो म्हणतो नाही, मला हेच अमृत वाटतंय, हेच माझ्यासाठी अमृत आहे. त्याच्यामुळे त्याला दुसरं जिवंत राहण्यासाठीच अमृत काय आवश्यक नसतं. तसं वाल्या कोळ्याला विचारलं की बाबा अरे तू जे कर्म करतोय ते चुकीचं आहे. तो म्हटलं असलं कसं काय चुकीचं आहे, तुमचे बोलायचं धाडस तरी कसं काय झालं? नारद म्हटले खूप सुंदर कर्म आहे तुझं, या कर्माला नाव ठेवण्यासारखी जागा नाही, पण अरे हे कर्म तू कोणासाठी करतोय, तू ज्यांच्यासाठी करतोय त्यांना जरा विचारून ये. रूपांतर बघा, आपण बळच जर एखाद्या गोष्टीचा हक्क गाजवला तर ती गोष्ट आपलीशी होत असते. लक्षात आलं का? एखाद्या गोष्टीवरती आपण बळजबरी हक्क गाजवतो म्हणून ती आपली होत असते, पण जी मुळात जी वस्तू आपली नाही ती कधीच आपली होत नसते. आतापर्यंत हजारो वेळा सातबाऱ्यांवरचे नावं बदलले, ते कधीच आपले झालेले नाही. व्यक्तीवरचे हक्क आतापर्यंत हजारो वेळा बदलले, ते कधीच आपले झालेले नाही. या ऋणानुबंधाच्या मिठीत पडल्या गाठी, ही ऋणानुबंध आहे म्हणून ते आपल्या दारात जन्माला येतात, आपल्या सोबत जन्माला येतात, पण आपले नाही. याला प्रमाण आहे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे बाकोनी नाही. आपली जर असती तर सगळ्या क्षणाला आपल्याला कामा यायला पाहिजे होती ना, सगळ्या क्षणाला कामा यायला पाहिजे होती. नारदाने सांगितलं की बाबा विचारून ये जरा, घरी जा. घरी गेला, कोणीच उत्तर द्यायला तयार नाही हो, कोणीच उत्तर द्यायला तयार नाही. बायको म्हणते बाबा तुझं मी कुंकू लावलंय म्हणून मला तुझा मान ठेवावा लागतो, सन्मान ठेवावा लागतो, तू माझा पती आहे, पण तू जे कर्म करतोय तुझ्या तुझ्या कर्माचा तू वाली आहे. वाल्या वाली कर्माचा स्वतःच वाली होऊ शकतो. तुम्ही किती म्हणत असाल की मी माझ्या लेकरांसाठी करतो, मी माझ्या बायका पोरांसाठी करतो, मी माझ्या आईबापासाठी करतो, कोणीच कोणासाठी करत नाही दादा, कोणीच कोणासाठी करत नाही. एका आई खऱ्या अर्थानं मातृत्वाची परीक्षा घेण्यासाठी एका माकडींच्या पिल्लासह एक माकडीन आणल्या गेली, हौदामध्ये टाकल्या गेलं आणि त्या माकडीनं त्या पिल्लाला खूप जीव लावून असं छातीशी कवटाळलं. परीक्षकांना परीक्षा घ्यायची होती, खऱ्या अर्थानं मातृत्व किती क्षणापर्यंत असतं, किती वेळेपर्यंत असतं बघूया. आणि हौदामध्ये पाणी सोडण्यात आलं, खूप खोलवर आहे, त्या माकडाला वरती उड्या मारता येत नाही, पाणी सोडण्यात आलं. जर वरती उडी मारत असेल तर त्याच्यावरती परून काठी मारण्यात येत होती, त्याच्यामुळे ते पाण्यामध्येच मायलेक भिजतायत. हळूहळू पाणी वाढवण्यात आलं आणि पाणी टाकण्यात येतंय. माकडीनं पिल्लू घट्ट छातीशी धरलेलं आहे. पाणी टाकलं, पायापर्यंत, गुडघ्यापर्यंत, पोटापर्यंत पाणी आलेलं होतं. त्या पिल्ल माकडीने आपल्या पिल्लाला घट्ट पकडलं. आता दोघंही पाण्यामध्ये भिजायला लागली. भिजायला लागल्यानंतर जेव्हा त्या माकडींच्या म्हणजे आईच्या पोटापर्यंत तोंडापर्यंत पाणी आलं, तिनं ते पिल्लू उचललं, मातृत्वाचा भाव म्हणून डोक्यावरती ठेवलं. तिच्या तोंडामध्ये पाणी चाललंय. आता तीही गटांगळ्या खायला लागली. तिनं हाताने पिल्लूवरती धरलेलं होतं. आता खऱ्या अर्थानं परिवर्तन परीक्षकांना बघायचं होतं आणि बघितलं आणि लक्षात आलं, त्या माकडीने त्या पिल्लाला घेतलं, पाण्यात डुबवलं आणि आपल्या पायाखाली ठेवून ती त्याच्यावरती उभी राहिली. ममतेचा सुद्धा एक शेवट आहे, ममतेचा सुद्धा एक शेवट आहे. आपल्याला वाटतं आणि मग तुम्ही म्हणाल की बाबा ममता कधीही संपू शकत नाही. आतापर्यंतचं एक उदाहरण दाखवा, एक उदाहरण दाखवा की जिता जागता तरुण मुलगा गेला, माणूस गेला, जिता जागता एखादा माणूस गेल्यानंतर त्याच्यासोबत सरणावरती कुणी दुसरं सरण रचलंय, गेलं का? जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे बापूने. देत घेत राहा, देणं घेणं जोपर्यंत चालू आहे. आणि हा जीवनाचा कडू अनुभव आहे, हा कडू अनुभव आहे. आपल्याला कडू वाटतो म्हणून आपण सहजासहजी त्याला स्वीकारत नाही, पण ही सत्यता आहे, ही सत्यता आहे. वाल्या कोळ्याने विचारलं की बाबा जमल का तुम्हाला माझा पार्टनर व्हायला जमल? पत्नी म्हटली नाही, वडील म्हटले नाही, आई म्हटली नाही, मुलगाही म्हटला नाही. येतो आणि दृष्टांत थोडक्यामध्ये सांगतो की आल्यानंतर नारदाला सांगितलं की ना मुनिवर ऋषीवर ही गोष्ट जमण्यासारखी नाहीये, माझं पाप माझंच आहे, नेमकं मी काय करू? मग आता नारदाने खऱ्या अर्थाने बोध केलेला आहे, तुमच्या जीवनात एक चांगला माणूस, एकच, किती वाईट असू द्या तुम्ही, हो किती वाईट असू द्या, आणि जेवढी जेवढी आजपर्यंत जेवढी जेवढी चांगली माणसं झाली ना, ती वाईट होती, पूर्वी वाईट होती, पण त्यांना स्पर्श चांगला झाला, स्पर्श चांगला झाला. तुलसीदासाचं काय झालं? तुलसीदासाचं काय झालं? कुठं जात होते? चुकीच्या ठिकाणीच जात होते. इतकी प्रचंड आवड, इतकी प्रचंड आवड त्या स्त्रीची की नदी पलीकडे जाण्याचे वेध होता, नदी पलीकडे जाण्याचा वेध होता. मग रात्रीच्या वेळी आठवण आली, भयंकर मुसळधार पाऊस चालू आहे, नदी दुथडा भरून वाहती, दोन्हीकडून भयंकर अशी झाडं पडलेली, विजा कडकडत आहे. अशा अवस्थेमध्ये तुलसीदासाला वाटलं की आता त्या स्त्रीला, त्या प्रेमिकेला भेटायला जायला पाहिजे. तरुण वयामध्ये आलेला मुलगा, तरुण वयामध्ये आता वाटतंय की गेलं पाहिजे, गेलं पाहिजे. रात्रीचे 8 वाजलेले आहेत. विजाच्या लख कडकडाटामध्ये बघितलं की खूप प्रचंड नुकसान झालेले. नदीच्या इकडं माझं गाव आहे, नदीच्या पलीकडं तिकडं त्या स्त्रीचं घर आहे. तरी हिंमत करून तुलसीदास निघालेले. निघाल्यानंतर नदी पार करायची होती, नदी पार करायची होती. समोरून एक विजेच्या प्रकाशामध्ये बघितलं की एक लाकूड वाहत आल्यासारखं दिसत होतं.
त्या लाकडाचा आधार घेत तुलसीदास पलीकडे गेले. पलीकडे गेल्यानंतर परत एकदा वीज कडाडली. ते लाकूड थोडंसं मऊ होतं म्हणून पाठीमागं बघितलं. वीज कडाडल्यानंतर बघितलं की ते लाकूड नसून एक वाहतं प्रेत होतं. अशी उदाहरणं समाजामध्ये आहेत. वाईट माणसाला देव भेटत असतो बघा, पण आपण आपला वाईटपणा सोडत नाही. जोपर्यंत तुम्ही तुमचा वाईटपणा सोडत नाही तोपर्यंत तुम्हाला देव भेटणार नाही. वाईट असू द्या, प्रत्येक माणसाच्या ठिकाणी आरशावरती किती स्वच्छ आरसा असू द्या, प्रतिबिंब किती सुंदर दिसत असू द्या, पण त्याच्यावरती धूळ बसतेच ना. आपण पाप कर्म करत असताना, संसार रचत असताना आपल्या अंतकरणावरती पाप येणारच आहे, धूळ बसणारच आहे. पण त्या धुळीला साफ करण्याचं काम नामस्मरण करत असतं. म्हणून ईश्वराचं चिंतन असणं गरजेचं आहे. तुलसीदास ज्यावेळेस कडेला उभे होते, समोरच त्या स्त्रीचं घर आहे, ती वरच्या मजल्यावरती राहत होती. त्याला वाटलं की ती स्त्री सुद्धा आपली आतुरतेनं वाट बघत असेल, म्हणून खिडकीतून वरती नजर गेली. एक दोर लोंबलेला दिसत होता. तो दोर लोंबलेला दिसल्यानंतर त्याला वाटलं, हायसं वाटलं म्हणाला की आपल्यासाठी ती सुद्धा आतुरतेने वाट बघते. म्हणून त्या दोराला लटकून त्या खिडकीद्वारे आतमध्ये प्रवेश केला. एवढ्या रात्री आल्यामुळं त्या स्त्रीला आश्चर्य वाटलं की अशा रात्री तुलसीदास हजर झाले. ते म्हटले, तुमचं आश्चर्य आहे हो, एवढं तुमच्या माझ्यावरती प्रेम आहे, तुम्ही माझ्यासाठी हजर व्हावं एवढ्या रात्री भयंकर पावसामध्ये. त्या स्त्रीने एक कंदील घेतला. कंदील घेतल्यानंतर विचारलं, तुम्ही कुठून आले? ह्या खिडकीतून आलो. खिडकीत कंदील धरला. कंदील धरल्यानंतर भला मोठा अजगर त्या खिडकीच्या गजांना लटकून होता आणि तुलसीदास त्या अजगराला धरून वरती आले होते. विषयाची चाड जी असते ना, ती माणसाला पागल बनवत असते. म्हणून विषयाचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा. अहंकार आणि विषय माणसाला जर लागले नाही तर माणसा इतका पवित्र आत्मा कुठलाच नाही. एका स्त्रीनं त्यावेळेस तुलसीदासाचं परिवर्तन केलेलं आहे की बाबा अरे आला तू, ठीक आहे, माझ्यावरती प्रेम आहे, चांगली गोष्ट आहे तुझी, मला आनंद आहे, पण हेच प्रेम जर तू देवावरती केलं, हेच प्रेम जर तुम्ही भगवंतावरती केलं, तुझ्या जीवनाचं परिवर्तन होऊन जाईल. आणि त्याच क्षणी त्या शब्दाने तुलसीदासाच्या हृदयामध्ये जी विषयाची आग होती ती आग विझली आणि त्यांच्या हृदयामध्ये ईश्वर प्रेमाची, ईश्वर नावाची आग लागलेली आहे. जीवन जगत असताना खऱ्या अर्थानं या गोष्टी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. वाल्या कोळ्याला नारदांनी उपदेश दिला की बाबा चुकीचं कर्म करतोय, या चुकीच्या कर्मांना तू सोड. चुकीचे कर्म ज्या क्षणी सोडशील त्या क्षणी पवित्र होशील. आदरणीय न्यायाचार्य बाबाजी आपल्यामध्ये या प्रसंगामध्ये आपलं सांत्वन करण्यासाठी, साथ देण्यासाठी या ठिकाणी हजर झालेले आहेत. बाबांना बसल्या जागेवरून प्रणाम करा. नाशिक जिल्ह्याचं वैभव, आमचे मार्गदर्शक सुमन किटोपी संघात बाबा तुम्ही फुलासारखे आहात, मायपणा करा. तुमच्या समोर अधिकृती आहे, आम्ही उच्चासनावरती बसलेलो आहोत.
किटोपी सुमन संगात, फुलासोबत एखादा किडा असावा. त्याच्या फुलाच्या मध्ये आपल्या चर्मचक्षूंना दिसत नाही आणि त्या फुलाच्या आतमध्ये तो किडा असतो. आपण त्याची माळ बनवतो, सुंदर असं पुष्प गुंफतो आणि ती माळ ईश्वराच्या देवाच्या चरणावरती अर्पण करतो, गळ्यामध्ये अर्पण करतो, संतांच्या गळ्यात अर्पण करतो. आता फुलाचं भाग्य चांगलं आहे, कारण फुलामध्ये सदैव लक्ष्मीचा वास असतो, म्हणून फुलाचं भाग्य चांगलं आहे की फुल देवाच्या गळ्यामध्ये गेलं. अहो पण किड्याचं भाग्य चांगलं नाही ना. किड्याने नेहमी नालीमध्ये राहावं, किड्याने नेहमी पायदळी तुडावं असं त्याचं भाग्य आहे. पण संगत चांगल्याची केली, फुलाची संगत केली म्हणून सुमन किटोपी संगात गताम सताम शिर, चांगल्या श्रेष्ठ माणसांच्या गळ्यामध्ये जात असतो. मला वाटतं संतांच्या संगतीनं तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही असे संत तुम्हाला लाभलेले आहेत. बाबांचं विशेष प्रेम असल्या कारणानं आमच्यावरती बाबांची बऱ्याच वेळा ज्यावेळेस भेट होते, बाबांच्या पंथाविषयीचे विचार, बाबांच्या समाजाविषयी विचार आदरणीय आहेत. आपला प्रसंग सुद्धा संतावरती चालला होता की नारद वाल्याला भेटले आणि जीवनाचा उद्धार झाला. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे करता ना ते कर्म तुम्हाला सुवाच्य करता आलं पाहिजे. म्हणून यत करोशी, जे तुम्ही करता, दररोजचा स्वयंपाक बायांना बनवायचा आहे तुम्हाला, मग आनंदामध्ये बनवायला काय हरकत आहे हो? बनवावं तर लागणारच आहे, 2 चपात्या 4 चपात्या कराव्या तर लागणारच आहे, खाऊ पिऊ घालणारच आहे, पोट उपाशी राहू शकत नाही. मग बनवायला, आनंदाने बनवायला काय हरकत आहे? काहीच हरकत नाही ना. पण आपण त्याला दुःखी कष्टी होऊन बनवतो, आपण त्याला रागावून बनवतो, किचकिच करून बनवतो, आपण चिडून बनवतो, द्वेषाने बनवतो, क्रोधाने बनवतो, टेन्शनमध्ये बनवतो. 4-5 पोळ्या लाटायच्या असतात, 2 मुलं असतात आणि दोघंच तुम्ही नवरा बायको असतात, तरी त्या संसारामध्ये, त्या प्रपंचामध्ये करत असताना आपल्याला तो स्वयंपाक जमत नाही. तो स्वयंपाक हे कर्म नसून, ते स्वयंपाक हे कर्तव्य नसून, ते स्वयंपाक हा यज्ञ आहे. त्या यज्ञाची तुम्हाला उत्तम रीतीने आहुती देता आली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित झाला त्या अग्नीला तुम्हाला पवित्र करता आलं पाहिजे. आणि मग ज्या पद्धतीने तुम्ही अन्न बनवलं तेच अन्न समोरच्या व्यक्तीवरती प्रभाव करत असतं. अन्नाचा प्रभाव इतका भयानक आहे, त्यांनी महाभारत घडलेलं आहे, त्यांनी रामायण घडलेलं आहे. अन्नाचा प्रभाव आहे, तो अन्नाचा प्रभाव तुमच्या घरामधून येत असतो. तुमच्या हातामध्ये ती ईश्वराने ताकद दिलेली आहे, अन्नपूर्णा शक्ती दिलेली आहे. ते कर्म तुम्ही करत असताना एखाद्या संत महात्म्याचं, बाबांचं, भगवंताचं मस्तपैकी एखादं pravchan लावा, एखादं भजन लावा, हरिपाठ लावा, पसायदान लावा, स्वामींचे एखादे चरित्र लावा, एखादं मस्तपैकी कृष्णाची गवळण लावा, भागवत लावा, श्रीमद भागवताचं एखादं पुराण, काहीतरी गोष्ट चांगली लावा. आणि ते करत असताना, ते लावत असताना सोबत स्वयंपाक बनवा, तो आपल्या आपण प्रसाद झाल्याशिवाय राहणार नाही. कारण उदरण भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, म्हणण्यासारखी गोष्ट नाहीये, म्हणण्यापुरती गोष्ट नाहीये, ही अवलंब करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मग जेव्हा तुम्ही हे अवलंब कराल, जेव्हा तुम्ही अवलंब कराल, ते कर्म मदार्पण कर्म होणार आहे, कृष्णार्पण कर्म होणार आहे. ते यत्करोशी, हे यत करोशी म्हणजे काय, की जे तुम्ही करता ते भगवंताला अर्पण करण्याला राहील, अशा पद्धतीनं ते कर्म होणार आहे. दुसरा या श्लोकाचा महत्वाचा शब्द आहे यदस्नाशी. अशन म्हणजे खाणे, अशन म्हणजे भोजन करणे. जे तुम्ही खाता ना ते पवित्र असलं पाहिजे. जे तुम्ही खाता, जे सेवन करता ते पवित्र असलं पाहिजे. लेह्य, चोष्य, शोष्य, कटवाम्ल, लवणा, तीक्ष्ण, वृक्ष, विदाहीन अशा पद्धतीचा आपण खात असतो, त्याला सात्विक आहार म्हणता येत नाही. श्रीमद भगवद्गीतेने आहाराच्या इतक्या सुंदर व्याप्ती सांगितलेल्या आहे. भगवद्गीतेला कधीतरी वाचा दादांना, आरशामध्ये बघताना स्वतःचं स्वरूप आरशामधून दिसेल, नक्की दिसेल, पण स्वतःचं आत्मस्वरूप, जीवस्वरूप काय आहे याला भगवद्गीता वाचणं गरजेचं आहे. भगवद्गीतेच्या आरशात जेव्हा डोकवाल तेव्हा तुमचं आत्मस्वरूप तुमच्या लक्षात येईल. रस्या, स्निग्धा, स्थिरा, हृदया, आहारा सात्विक प्रिया. रसमयी आहार असला पाहिजे, स्थिर आहार असला पाहिजे, हृदया म्हणजे हृदयाला पचणारा, हृदयाला पोषक असला आहार पाहिजे. पण आपण सगळ्या आहाराच्या निकष काढून टाकले आणि फक्त आपण जिभेला आवडणारे आहार घेत असतो. मग तो आहार तुमच्या शरीराला पोषक होऊ शकत नाही. मग बघा आजच्या शरीराची आपली विडंबना झालेली आहे की नाही? आपल्या हृदयामध्ये ट्रान्सप्लांट करण्याची गरज भासलेली आहे. आपल्याला बीपीच्या शुगरच्या गोळ्या घ्याव्या लागतात, आपले पोटं वाढलेले आहेत, आपले केस लवकरात लवकर पांढरे झालेले आहेत, आपले हातपाय कटाकटा वाजायला सुरुवात झाली आहे, मणक्यामध्ये गॅप आलेला आहे, छातीमध्ये दुखतं, कमरेमध्ये दुखतं, पाठीमध्ये दुखतं, नाही कुठं दुखलं तर पोटात तरी दुखतात, गुडघे तरी दुखतात, नाही काही दुखलं तरी मनामध्ये तरी कुठं तरी दुखत असतं. बाकी काही दुखू न दुखो पण मनामध्ये कुठंतरी दुखणं चालू आहे. हे दुखणं खूप वाईट आहे. भ्रातृत्व हा शब्द, भ्रातव्य हा शब्द वेदांमध्ये चुलत भावासाठी वापरला गेला आणि चुलत भावासाठी तिथं प्रत्ययवाही शब्द हा असा वापरला गेला की पक्के शत्रू, पक्के शत्रू हाचा भ्रातृत्व असा शब्द वापरला गेला, भ्रातव्य आणि भ्रातृत्व असा शब्द वापरला गेला, चुलत भावासाठी हा शब्द वापरला गेला. आणि मग हे दुखणं तेव्हापासून लिहिलेलं आहे की हे दुखणं पहिल्यापासून चालू राहणार आहे. आणि महाभारतामध्ये हे दुखणं मोठ्या पद्धतीने आपल्याला दिसून येतं. महाभारतामध्ये ही गोष्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसून येईल की हे दुखणं चुलत भावांना किती मोठं महागात पडलेलं आहे. जगाच्या पाठीवरती त्याच्यावरती एक ग्रंथ, 1 लाख श्लोकांचा ग्रंथ लिहिला गेला. एवढं मोठं दुखणं ते होतं. असं दुखणं काही कामाचं नाही आहे. शरीराच्या दुखण्यावरती गोळ्या आहे, पायाच्या पोटाच्या दुखण्यावरती गोळ्या आहे, मनाच्या दुखण्यावरती गोळ्या कुठून आणायच्या? आणि मनाच्या दुखण्यावरती, सगळ्यात मोठं दुखण्यावरती जर गोळ्या घ्यायच्या असेल, नाम औषधी नानका चढी रहे दिन रात. नावाची जी औषधी आहे ती जर औषध जर तुम्ही घेतलं तर तुमचा दिवस रात्रीचा द्वेष निघून जाऊ शकतो, दिवस रात्रीचं दुखणं निघून जाऊ शकतो. म्हणून दुसरं मी तुम्हाला सूत्र सांगत होतो, यदस्नाशी, जे तुम्ही खाता ते पवित्र असलं पाहिजे. अनेक जीवांचा तळतळाट घेऊन, अनेक जीवांना त्रास देऊन, अनेक जीवांना दुखवून, अनेक जीवांच्या यातना, अनेक जीवांचे शिव्या शाप भोग घेऊन जर तुम्ही त्या वस्तूला खात असाल तर तामस आहार आहे. तुमची बुद्धी कधीही चांगली राहणार नाही, कधीही चांगली राहणार नाही.
बरीचशी माणसं चुकीचा परिहार देतात, बाबा आम्ही नाही खाल्लं, आम्ही नाही पिलं तर वायाला जाईल, सुळसुळाट वाढल, हे वाढल, ते वाढल. असं काही नाही आहे दादा. ही जगाची इतकी बारीक रीत आहे. परमात्म्याने जी जी वस्तू तयार केली त्याचा प्रतिवस्तू तयार केलेली आहे. मुंगी केली असेल तर तिला खाणारा मुंगळा तयार केलेला आहे. कवीना खूप सुंदर म्हटलेलं आहे की लळा जिवाळा शब्दाचं कोठे मासा माशा खाई. तो मासा ज्यावेळेस चढतो ना त्यावेळेस त्याच्यावरती माशा बसत असतात, पण जिवंतपणी ते माशा खाणारे कुणीतरी आहेत. प्रतिवस्तू प्रतिजीवक बनवलेला आहे, प्रति अशन बनवलेलं आहे. प्रत्येकाचा नायनाट ईश्वराने लिहिलेला आहे, प्रत्येकाचं जीवन लिहिलेलं आहे. जीवो जीवस्य जीवनम हे सगळे लिहिलेलं आहे. पण माणसासाठी हे जीवन नाही आहे. माणसाने सात्विक आहार घेतला पाहिजे. हे निरूपण ऐकत असताना जीवनामध्ये दोन चार जरी बदल करून घेतले तुम्ही, मला वाटतं तुमच्या जीवनाला सोन्याचा स्पर्श झाल्याशिवाय राहणार नाही, सुगंध लागल्याशिवाय राहणार नाही. आपलं जीवनाचं पुष्प जरूर तुम्ही केलं असेल, पण ते बिनवासाचं फुल आहे, त्याला काही अर्थ नाही हो. ते बिनवासाचं फुल आहे. ओरिजिनल जे फुल असतं ते फक्त 4च दिवस जगतं, पण त्याच्यामधून सुगंध असा उसंडून वाहत असतो. थोडंच जगा, थोडंच जगा, अल्प आयुष्य जरी आपल्याला प्राप्त झालं काही हरकत नाही, पण त्या जीवनाला आपल्याला सुगंधी बनवता आलं पाहिजे, सोनेरी करता आलं पाहिजे, सोनेरी करता.